चला गड्यांनो आपण सारे कोकणात जाऊ. तेथील हिरवी गंमत जम्मत डोळे भरून पाहू. चला गड्यांनो आपण सारे कोकणात जाऊ. लाल लाल ही माती इथले डोंगर हिरवे हिरवे. डोईवरती आकाशाने रंग पसरले भरवे. मासोळ्यांचे सूर पाहण्या होडीमधून जाऊ. चला गड्यांनो आपण सारे कोकणात जाऊ. वन बांबूंचे रान काजूचे अन आंब्याची राई. नारळ जांभूळ फणस गोड हा मेवा देऊन जाई. जावळ्यातुनी माडांच्या रे चंद्र पसरतो बाहू. चला गड्यांनो आपण सारे कोकणात जाऊ. ओढ्यावरती साकव आहे खाली वाहे पाणी. साकव म्हणजे ओढ्यावरती बांधलेला एक छोटा लाकडी पूल. ओढ्यावरती साकव आहे खाली वाहे पाणी. झाडावरती पक्षी गाती मंजुळ मंजुळ गाणी. शहाळ्यातले पाणी पिऊनी पक्ष्यांसंगे गाऊ. चला गड्यांनो आपण सारे कोकणात जाऊ. निळ्या रुपेरी लाटा येती सागर काठावरी. मोर नाचरे काढीत जाती नक्षी पाण्यावरी. जीवास वाटे घर कौलारू बांधून येथे राहू. चला गड्यांनो आपण सारे कोकणात जाऊ. चला गड्यांनो आपण सारे कोकणात जाऊ. अशी ही रविकिरण पराडकर यांची कोकण ही कविता. या कवितेत कोकणचे हुबेहूब वर्णन केले गेले आहे. त्यामुळे मला ही कविता खूप आवडते. धन्यवाद.
तुम्हाला
तुम्हाला ही कविता कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा व लाईक शेअर करायला विसरू नका. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.